अलीकडं सगळ्यांचंच एक असतो, आता काय तर आलं, चला ही दागिना घेऊया, ती पहिलं दागिनं काय असायचं आणि कशाचं असायचं ते?
पहिलं वे डुप्लिकेट साधं म्हणजे सोन्याचं पण थोडी जास्त नव्हतं.
हं?
काय काय सोनं बी जास्त होतं, पण एवढं लोक घेत नव्हते.
हं.
सोनं स्वस्त स्वस्त सोनं तेव्हा लोक घेत नव्हते. आणि असलं लग्नात तरी ती डुप्लिकेटची डुरली, डुप्लिकेटची जुडवी, असलं सोन्याचं पण कोण नव्हतं.
हं.
आणि पुन्हा आईवडिलांनी कुठे एक गिरामचं करायचं, ती मासा तवा गिराम तो मासा तसलं ते आईबापाने करायचं झालं. तिथं पुन्हा मग कोणी घ्यायचं सोनं, पण एवढं सोन्याचं पहिलं ही नव्हतं. आता एवढं महाग असून 5-5 आणि 10-10 तोळ सोनं आता घेते ती. पहिलं एक तोळा घ्यायचा म्हटलं तरी माणसाकडे पैसा नव्हता पहिला घ्यायला.
बर.
आम्ही सध्या एक 100ला एक वस्तू केलेला, 100ला त्याचा आता एक तोळा सोनं केलं, 100ला एक वस्तू घेतलेली याचा.
बर. बर.
आता किती झालं महागाई.
लय झाले आता 75,000 तोळा सोनं आहे.
हां, पहिलं ती लग्नात असं एवढं तोड असायचं मोठं मोठं मोठं, हिला तर बघायला मिळालं तर असं मोठं तोड असायचं पहिलं.
बर. हां हां.
ती तसलं तोडं, ती वजर टिक्या गळ्यात, तसले ती पुतळे एवढ्या मोठ्या, ह्या असल्या सगळ्यांना जे जे घरचं बरं आहे तसलं होतं.
हं, हं, हं.
आता तसलं आता लेते ते आता पुरी.
नाही.
आता ते तसलं नकलीच पाहिजे, तर कुठं ते अमकं पाहिजे तमकं पाहिजे असलं आता ती लेतच नाही, त्या नाहीच आता ती. पहिलं तसलं मग ती 100 वस्तूचा एक तोळा आता आता सध्या आपल्याकडे ती तसलं.
बरोबर. 75,000 रुपये थोडक्यात. 100 होतं तुमच्या काळात, आता
हा, 100 होतं त्यावेळा. हा, 100 होत्या त्या काळातलं.
आता 75,000.
आता किती झालं, किती महागाई झाली.
होय.
त्यावेळेला पैसा नव्हता लोकाला सोनं घ्यायला आणि हे घ्यायला. आता पैसा आहे तर आता महागाई झाली.
बरोबर.